चंदगड तालुक्यातील कोकरे गावात रानगव्याच्या हल्ल्यात पुंडलिक बापू सुभेदार या 56 वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झाला. 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान सुभेदार हे रामेवाडी या ठिकाणी शेतात गेले होते. त्याचवेळी उसातून अचानक बाहेर आलेल्या रानगव्यानं सुभेदार यांच्यावर हल्ला चढवला. त्यामध्ये शरीरात 2 ठिकाणी शिंग घुसल्यानं सुभेदार गंभीर जखमी झाले. गडहिंग्लज रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान वनविभागानं सुभेदार यांच्या कुटुंबियांना 25 लाखाची मदत जाहीर केली आहे. चंदगड तालुक्यातील कोकरे गावामध्ये राहणारे पुंडलिक सुभेदार हे 56 वर्षीय शेतकरी रामेवाडी या ठिकाणी शेतात गेले होते. या दरम्यान सरस्वती सुतार यांच्या उसातून बाहेर आलेल्या एका रानगव्यानं त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात शिंग घुसल्यानं सुभेदार गंभीर जखमी झाले. त्यांना चंदगड ग्रामीण रुग्णालयात आणि त्यानंतर गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान रानगव्याच्या हल्ल्याची माहिती मिळताच परिक्षेत्र वन अधिकारी तुषार गायकवाड, वनपाल कृष्णा डेळेकर, चंद्रकांत पावसकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आणि आज सहाय्यक वनसंरक्षक विलास काळे यांनी मौजे कोकरे गावी जाऊन सुभेदार यांच्या पत्नी अनिता पुंडलिक सुभेदार यांच्या नावे तातडीनं 5 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्त केला. सुभेदार कुटुंबाला 25 लाख रुपयांची मदत मंजूर झाल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते.